स्टार्ट.
हाय गाईज, माझा अजून अभ्यास झालाय. हाय हाय गाईज, मी आता चित्र रंगवणार आहे. हाय गाईज, आता मी Duck रंगवणार आहे. हाय ह्या बॉक्स हाच करतोय मी. चला ना, नवीन चित्र रंग- रंगवूया. चला.
पिलू, काय करतीयस तू?
हं?
काय करतीयस?
रंगवते.
काय रंगवणार आहेस?
हे.
काय आहे ते?
Duck.
Okay. काय झालं?
रंगवायचंय.
Duck कसं करतं पिल्लू?
Cock cock cock.
Okay.
हे हे येलो कलर.
हम्म. डकचा कलर कसा असतो?
येलो.
ओके.
हे हे कसं असतो?
कसं असते ते?
रेड.
ओके. अगोदर येलो कलर दे पूर्ण.
येलो.
हम्म.
आता शिकून रंगून झालाय. आपण बाकीचं फिनिश करू. झालाय असं अजून हे रंगवलं.
हम्म. बाहेर जाऊ दे नकोस पिलू.
माझं हे जग माझं रंगून झालाय. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि आज चॅनलला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
करा.
Thank you. आता.